डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग. साऱ्या जगाची जननी तू ग माता, साऱ्या जगाची जननी तू ग माता, पावन होशी तुझे गुण गाता, पावन होशी तुझे गुण गाता. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग. नवरात्रीत गर्दी होईल फार, नवरात्रीत गर्दी होईल फार, साऱ्या भक्तांचा करशी तू उद्धार, साऱ्या भक्तांचा करशी तू उद्धार. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग. भक्त येती ग भेटण्यासाठी, भक्त येती ग भेटण्यासाठी, खणा नारळाने भरली तुझी ओटी, खणा नारळाने भरली तुझी ओटी. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग. भक्त तन मन करती समर्पण, भक्त तन मन करती समर्पण, साऱ्या जनांना देशी तू दर्शन, साऱ्या जनांना देशी तू दर्शन. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझे गाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग, साऱ्या जगात झाले तुझे नाव ग.